मुळशी तालुक्यातील मान हिंजवडी IT hub येथील मदरसन या कंपनीने स्थानिक भूमिपुत्रांना काढून त्या जागी परप्रांतीय कामगारांना रुजू केल्याने स्थानिक नागरिकांनी कंपनी गेटसमोर आंदोलने केली असून या कंपनीच्या उभारणीला मुळशीतील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी दिल्या आहेत. मात्र काही दिवस मान येथील तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिली, परंतु या कंपनीतील ठेकेदार बदलतात. स्थानिक भूमिपुत्र यांची उपासमार होऊ लागली. अनेकदा कंपनी व्यवस्थापन यांच्याशी पत्राद्वारे संपर्क साधला, मात्र त्याला केराची टोपली दाखवत मदरसन कंपनीची मुजोरी सुरू होती. अखेर स्थानिक कामगार आणि ग्रामस्थांनी या कंपनीच्या गेटसमोर आंदोलनाचा बडगा उचलला असता कंपनी प्रशासन थेट गेटवर आले. तर दुसरीकडे मदरसन कंपनी प्रशासनाचे HR Manish Sharma यांनी यावर कोणतीही प्रतिक्रिया देण्यास असमर्थता दाखवली, परंतु कामगारांचे निवेदन स्वीकारत स्थानिक पातळीवर यावर चर्चा करण्यात येईल असं आश्वासन कामगारांना दिलं.